नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज आपण बघणार आहोत सोयाबीनचे बाजारभाव. लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीनचे बाजारभाव म्हणजे दिनांक 19 एप्रिल 2024. बाजार समिती उदगीर या ठिकाणी आवक 2776 क्विंटल, कमीत कमी दर 4500, सरसंद आहे 4545. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 4591 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती जळकोट, आवक 125 क्विंटल, कमीत कमी दर 4500, सरसंद आहे 4600, जास्तीत जास्त दर आहे 4700 रुपये क्विंटल. ओसा आवक 1754 क्विंटल, कमीत कमी 4451, सरसंद आहे 4649. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 4695 रुपये क्विंटल. ओरात शहाजनी आवक 159 क्विंटल, कमीत कमी 4520, सरसंद आहे 4564. या ठिकाणी आज जास्तीत जास्त दर आहे 4608 रुपये क्विंटल. देवणी आवक 33 क्विंटल, कमीत कमी 4511, सरसंद आहे 4605, जास्तीत जास्त दर आहे 4700 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.